टिफिन. थंडीत काही काम करू वाटेना झालंय, नुसतं झोपून राहा. शांत. थांबा थांबा. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला छानशी सुरुवात करू. सकाळची वेळ आहे, तुम्ही बघू शकता आणि सर्वजण झोपलेले आहेत निवांत. आणि आयब्रो खूप वाढलेला आहे बघा, खूप म्हणजे खूप वाढलेलं आहे, सांगू शकत नाही एवढे वाढलेले आहेत. आणि थ्रेडिंगचा धागा पण माझा कुठं गेला आहे काय माहीत. माझी स्टँड राणी इथंच आहे आणि त्याला जोडते. हे बघा लावलेलं तो बघितलेलंच आहे. हॉल अजून क्लिअर बघायचा आहे तुम्हाला नक्कीच. हॉल जयूचा कसा बनला आहे तो नक्कीच सांगेन. तर चला आपण पहिला ना किचनमध्ये घुसू. आणि गायुराणी इतकी घोरत झोपलेली आहे, खूप घोरत झोपलेली आहे खूप. तर चला, थंडी एवढी आहे ना, खूप थंडी आहे. तर आज कढईमध्ये भाजी नाही घासायची आहे, ठेवते इथं. थंडी ठेवली घासायला.
माझ्या डब्यातनं काढून
नको नको, डबा भरलेला आहे जावाई बापूंचा. एवढीशी छोटी छोटी एकच डबा नेते, एवढीशीच नेते. आता खायचं काय म्हणते ही पण नको. आणि संध्याकाळी कधी येते काय येते, एवढासाच डबा. एका डब्यात पोट भरतंय का सांगा बरं? काय आहे, काहीच नाही बसत. आणि दिसायला झणझणीत. एवढं मोठा कुकर ठीक आहे <laughs> देते, बांधून देते दाजींना तुमच्या. ठीक आहे, कुकर पाठवते. हॉकिन्सचा कुकर खूप चांगला असतो बरं का, खूप चांगला. 2011 मध्ये घेतलेला मी, तेव्हापासून वापरते. तर आमच्या तुमची काय करणार आहे नक्की बघा. एक मिनिट, कढई घेते पहिली. कढईमध्ये काय करणार नक्की, पिशवी आणाय गेली होती, म्हणजे नाही काहीतरी बनवायचं चाललेलं आहे. दुसऱ्या कढई, आता मोठ्या कढईमध्ये काय झालं, ही झालं, त्यात आपण ती बनवलंय, भाजी बनवली ती खराब झाली ना. तर आता सकाळी खूप लवकर आहे. हा बासमती राईस आहे, तर मला पिसायचा आहे. हा गॅस स्लो करते. गायुराणी पप्पांकडून इकडून तिकडून ह्याच्यात पण भरून टाकते राईस. वर एकच जाग्यावर का नाही मी पेपर लावला, दिसत असेल, खाली लावलेला नाही. आता लावायचं म्हणते म्हणते थंडी एवढी आहे, काम करायचंच मन करेना झालं एवढ्या थंडीला बघून, बिलकुल मनच करत नाही. मुगाची डाळ आहे, बघते ना थोडं. तुम्ही म्हणताला उलात नाही ना, पण आता मला मेजरमेंट बघायचं आहे डाळीचं आणि हे.
मी लई डाळ टाकते. हां, आता बरोबर आहे. बराबर डाळ आणि बराबर भात घेते. ह्याला परत भरून टाकते. क्लीनच आहे डबा. म्हणतात ना खाली ठेवायचा ना, एक दोन टाकू आपण. मला मावशी लोक लय शिकवते, जयू सगळं संपलं म्हणायचं नाही. आणि ही सुजाता मावशी म्हणतात, हो मावशी नाही म्हणत, तर म्हणते असं कधीही खाली ठेवायचं नाही, त्याच्यात असं असं ठेव. मी म्हणते हो. ही बदाम आहे. तर आता ही ठेवते बनायला, हेनच करते. आता एक आहे उलात, खूप सारे चम्मच झाले. हा, थोडंसं अजून भात घेते, डाळ जास्त झालेली आहे, परत भरून टाकते. काय बनवावं रोज रोज का नाही काय कळतच नाही. थोडंसं ना कुठे गेलं, चहा प्यायला या गरम गरम. तर मला एका मावशीने सांगितलं, जयो हे आहे ना काय अजून टाकते थोडं चहा बनवतेस ना बाळा, त्यावेळी ना तू ही कर, दुधाला ही करून घे. दूध टाकल्यानंतर लास्टला टाकायचं, टेस्ट येतं. तर पाणी थोडंसं ना गरम करून घेते. म्हणजे त्या मावशीचं म्हणणं असं होतं की चहामध्ये बनवताना चायपत्ती तू टाकते आणि मी काय करते, साखर पाणी उकळवते आणि साखर चायपत्ती आणि अद्रक आणि हां ही उकळवते पाण्यात, थोडंसं पाणी टाकून परत दूध टाकते. तर मावशी म्हटले असं नाही, मला कमेंट आली. मग मी म्हटलं ना मी कमेंटमधनं खूप काय शिकते. विद्याताईंचं तर सांगून नका, विद्याताई काय ना काय शिकवतच असते कमेंटमधून. म्हणजे ताई असं टाक तसं टाक. तर हलव्यात मला हलव्याचं कमेंट रिप्लाय दिलं नाही, पण विद्याताई thank you so much आणि मनापासून धन्यवाद, thank you so much. सगळं होईल तुम्हाला, कमीच आहे. तर तुम्ही म्हटला होता त्यात ड्राय फ्रुट्स खात नाहीत ना सोनू पिलू, काजू बदाम असं त्या ह्याच्यामध्ये हलव्यामध्ये खिरीत खात नाही, तर मिक्सरला लावून टाक. हे पण ट्राय केलं ताई मी, ते ट्राय केलं. म्हणतात मम्मा ते दिसत नाही, तुम्ही पण म्हणता पाणी पिले. अच्छा ही दोन्ही बॉटल का नाही एकच भरते आता.
एकच भरते, खाली झाल्या बघा दोन्ही पण. तर मी ट्राय केलं तरी पण नाही. मग म्हटलं जाऊ दे. आणि हलवा आवडत पण नाही जास्त. तुपात करा तुम्ही, कशातही करा, मुलांना आवडतच नाही बिलकुल. तर पाणी गरम झाले, ऑफ करते इंडक्शन. ह्याला पण फिरवलं. मला एक सांगायचं आहे, हे ड्रायर तुम्ही वापरू नका म्हणताय, पण एवढी थंडी आहे ना, थंडीमुळे वापरते, नाही तर कधीच वापरत नाही, कारण डोकं लई दुखतं भयानक. दिवसभर तुम्ही दिल्लीची न्यूज बघा, तुम्हाला समजल. एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे आणि आम्ही हालू शकना झालोय. आता आम्ही फिरतोय, फक्त रूम हीटर लावलंय म्हणून आम्ही एवढं दिसतोय, नाहीतर दिल्लीची आणि दिल्लीत जी राहून गेलेत या दिल्लीत राहतात त्यांना माहीत आहे. ती म्हणते ताई वापर, कारण का थंडीत वापरलं की आता काय करायचं, हिरोईनी बघताय ना सगळे सारखं वापरत असते. आता काय करायचं, थंडीतनं वाचायचं म्हटलं की एवढं वापरायचं आहे का नाही, त्यासाठी म्हटलं वापर, काय नाही आता काळजी नका करू, वापरत नाही. गायूला का नाही 2 दिवसातनं धुया लागली आता मी केस तिची, आणि कारण लहान आहे तिला काय कळतंय, किती पण डोकं पुसलं ना पाणी राहतं. हां, त्यामुळं पप्पा म्हणतात नाही वापर, थोडं थोडं वापरायचं, काय नाही होत. मग ती लय मस्त वाटतं गरम गरम तिला. आणि फिरवून घेते. या चहा प्यायला. आज एक मी आयडिया लावणार आहे बरं का. एकटीचा चहा असतो, जावाई बापूची तयारी चाललेली आहे जायची ड्युटीवर, आणि एकटीचाच माझा चहा असतो. तुम्हाला दाखवते की एकटीचाच चहा असतो माझा इंडक्शनवर. ही बघा इंडक्शनवर थोडंसं पाणी घेतलेलं आहे, ह्याच्यात टाकते आता मी चायपत्ती. आता त्या मावशीने सांगितलं होतं ना, आपण तशीच ही बनवू, ओके, चहा बनवू आपण मावशींसारखाच. आता मी साखर टाकून घेते. ठीक आहे, आपण असंच बनवू. आता असं बनलं का नाही, ही कुठं आहे चाळण, तिची गाळण गाळण ती उकळायला लागले बरं का. आणि ही अद्रक घेते मस्तपैकी. अद्रक इकडचे लय मोठे. घेतलं कुटून अद्रक. आपण आता टाकू दूध. मावशीने जसं मला सांगितलं होतं तसंच टाकायचं, ठीक आहे. आता ही थोडंसं भाजलेलं आहे, त्याला पण बंद करते. झालं की ऑफ केलं मी. एक मिनिट, दूध टाकते तुमच्या समोरच. हा, नुसती मलाई झालेली आहे. टिफिन देऊ एक मिनिट. लय मलाई झाली आहे. आता सगळ्यात दूध टाकून आता थांबा. टिफिन लय मलाई झालेली आहे.
पाणी गरम झालं असेल.
आ?
पाणी गरम.
ठीक आहे, पाणी पण लवकर या.
बाय.
बाय बाय, येते आहे, येते. तर चला, हे दूध मी टाकलेलं आहे, दाजीला सोडून येते, बाय बाय करून. दरवाजा लावायचा आहे ना, लय थंडी. जावई बापूला सोडून आले बरं का, सोडून आले जाऊन ड्युटीला. वाढवते गॅस. आणि बघितलं ना, लय चहा झालाय, पूर्ण पतीला भरला. आणि फॅटचं दूध आहे म्हणून काय नाही, जावई बापू म्हणते तू पुरा पतीलाच पे आणि सगळीकडे जातेस म्हणते ना, सगळी बोलवायला लागले, नुसतं चहाच पे. आणि इथून जाय त्या आधीच म्हण सगळ्यांना चहा रेडी ठेवा म्हणून, आणि तुझ्यासाठी सगळी ठेवणारच आहेत, अशी लय हसवते. हां चला, आणि आपण अजून उकळी नाही आली, थोडंसं वाढवू पॉईंट आहे का नाही. आता ही जी मलाई आहे ना, ही अशी, हा आली आली उकळी आली. आता त्याच्यात मी एक इलायची टाकलेली आहे त्याच्या आधी, आणि अजून मी काय काय टाकू शकते चहामध्ये ती पण सांगा. आणि विद्याताई हेल्प मी, ठीक आहे. <laughs> विद्याताई हेल्प मी. तर माझ्या मावशींना परत सांगते, तुम्ही पण हेल्प करा जयूला. माझ्या बहिणींना म्हणते, चला मावशी तुम्ही जसं सांगितलं होतं चहा बनवायला, तुमच्या जयूने तसं चहा बनवला आहे. आज मी पहिल्यांदा असं बनवलेलं आहे की दूध टाकून झाल्यानंतरच मी ही टाकलेलं आहे. काय सगळं फटाफट घाणी घाण नाही करायचं. आता ह्याला थंड करते हे सगळं. आता ओटा आपल्या अरे बाबा, आता ना सगळं साफसफाई करायचं आहे, हे का नाही. आणि ह्याला लावते, इकडं आहे आपलं कपाट मोठं आहे आणि भांडी खाली पण आहे, जाळी जाळ्या भरून ठेवते, ठीक आहे. गाईला बघा तुम्ही, सगळेजण झोपलेत बरं का, शांत. थांबा थांबा, जावई बापू गेले ड्युटीवर, ठीक आहे. पडदा लावलाय. थांबा थांबा, मी काय करते, हे बघा झोपलाय त्याचा, ते झोपलेलं आहे. इकडं इथं पप्पाची जागा होती आणि ही माझी जागा होती बघा. तर पप्पाच्या जाग्यावर पप्पांच्या साईडला तोंड करून झोपलं. इकडं काय ही इकडं आहे ना खाली तरी पप्पांची जागा, आणि ही इकडं माझ्यापाशी सोनू पिलू कोपऱ्यात सोनू, हे बघ कसं झोपलं आहे शांत. तर चला, थंडीत काही काम करू वाटेना झालं आहे, नुसतं झोपून राहावं. आता हीटर चालू आहे ना, त्यामुळे रूम गरम आहे आपली. तरी बघा शांत झोपलेला आहे. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चला काळजी घ्या, ठीक आहे. झोपेत काय करू वाट असं म्हणजे का नाही, थंडीत काहीच करू वाटेना झालं आहे आता. ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद.